परभणी शहरातील हजरत टिपू सुलतान युवा मंच आणि परभणी शहरातील विविध सामाजिक संघटनेच्या वतीने आगामी बॉलिवूड चित्रपट हमारे बारा चित्रपटावर बंदी आणि संबंधित चित्रपटाचा निर्देशक व अनेक लोकांवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. या चित्रपटामुळे मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्या आहेत. या चित्रपटावर गुन्हा दाखल करण्याची मागणी आज मंगळवार 28 मे रोजी जिल्हाधिकारी यांना करण्यात आली आहे. सेन्सर बोर्डाने या चित्रपटावर तात्काळ बंदी घालावी आणि तो देशभर प्रदर्शित होण्यापासून रोखावा, या मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आले आहे. दिलेल्या निवेदनावर असे नमूद करण्यात आले आहे की या चित्रपटावर बंदी घालण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल करण्याची तयारी सुरू केली आहे. यावेळी ॲडव्होकेट आसिफ पटेल यांच्यामार्फत योग्य ती कारवाई सुरू असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. या निवेदनावर समाजसेवक सय्यद कादर, ॲडव्होकेट सईद शेख यांच्यासह मुस्लिम समाजातील महिलांच्या स्वाक्षऱ्या आहेत.